नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी आत्मयोगे आथिला, जो कर्मफळांशी विटला, तो घर रिघोनी वरिला शांती जगी. ज्ञानेश्वरीतील अध्याय पाचवा, ओवी क्रमांक एकाहत्तर. ज्ञानेश्वरांनी इथे मुक्त पुरुषाची ओळख करून दिली आहे. या जगात जो ज्ञानयोगानं संपन्न झाला आहे आणि ज्याला कर्मफळाचा तिटकारा आलेला आहे त्याचं भाग्य मोठं असतं. प्रत्यक्ष शांती त्याच्या घरात शिरते आणि त्याच्या गळ्यात माळ घालते, असं ज्ञानेश्वरांनी या ओवीतून सांगितलं आहे. मुक्त योग्याला आत्मतत्वाची नेमकी ओळख झालेली असते, त्यामुळंच कर्माच्या फळाविषयी तो विरक्त असतो. पण तो कर्म करायचं सोडत नाही, मात्र आपण ते जणू काही केलंच नाही अशा भावनेनं तो वागत असतो. हा महात्मा जिकडं पाहिल तिकडं सुखाचा वर्षाव होतो. तो सांगेल त्या घरी आत्मज्ञान राहायला येतं. शरीराचे व्यवहार तो सांभाळतो, पण शरीराचं आकर्षण मात्र त्याला नसतं. तो जितेंद्रियच म्हटला पाहिजे. आपल्या इंद्रियावर त्याचा पूर्ण ताबा असतो. मुक्त पुरुषाची ओळख करून देण्यासाठी ज्ञानेश्वरांनी परमेश्वराचं उदाहरण दिलं आहे. परमात्म्यानं एवढं मोठं विश्व निर्माण केलं, तो विश्वाचा कर्ता आहे असं म्हटलं जातं, पण या व्यापात तो स्वतः मात्र गुंतून पडत नाही. त्याच्यामुळं जग जागं होतं आणि निजतं, पण जगाचा तो कुणीही नव्हे. तो अकर्ता ईश्वर म्हणजे मीच आहे असा बोध योग्याच्या मनात जागा होतो. आत्मज्ञानाची अशी ओळख त्याला पटली म्हणजे त्याच्या अंतःकरणात केवळ शांतीचं साम्राज्य असतं. शांतीरूपी नगरीचा तो सम्राट बनतो.